महाराजांच्या काळात संताजींचं फार मोठं योगदान होतं, तर ही भूमिका साकारताना आपल्याला काय वाटतं?
मुळात काय की आपला इतिहासच खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आपल्याला लाभलेलं अशी शक्ती आहे, अशी असं दैवत आहे की त्यांच्याबरोबर असलेले सगळे सेनानी हे खरोखरच ग्रेट होते. आणि हा जो रोल करायला मला मिळालेला आहे संताजीचा, हे माझं भाग्य समजतो. कारण संताजी आणि धनाजी यांचा एक वेगळाच इतिहास आपल्या अ, इतिहासामध्ये आहे आणि खूप चांगलं वाटतं खरं तर असे असे नाटकं किंवा असे सिरियल्स आल्या पाहिजे, लोकांना अ, त्याचं नॉलेज मिळालं पाहिजे. कारण की आपण पुस्तकांमध्ये फारच कमी इतिहास वाचलेला आहे. आणि खरं तर हा मा माझाही नाही, आपण सिनेमा पूर्वी सिनेमा यायचा संताजी धनाजी, तेव्हा आपल्याला माहिती आहे, किंवा घोडे त्यांच्या नावाने घा- घाबरायचे, एवढीच गोष्ट माहिती आहे. पण त्याच्यानंतरचा पूर्ण इतिहास आपल्याला कोणालाच माहिती नाही. त्यामुळे अशी ऐतिहासिक नाटकं किंवा आले पाहिजे, जेणेकरून लोकांना त्याचं नॉलेज म्हणजे ज्ञान मिळेल.